बातमी कोकणामधून. राजकोट किल्ल्याची कोसळलेली तटबंदी पूर्ववत NileshRane यांनी तात्काळ बांधून दिलेली आहे तटबंदी. ठाकरे राणे समर्थकांमध्ये मात्र ही तटबंदी कोसळलेली होती. दरम्यान NileshRane यांनी तत्काळ ही तटबंदी बांधून दिलेली आहे. आज राणे समर्थक आणि दुसरीकडे ठाकरे समर्थक एकमेकांना भिडलेले आहेत. आजी माजी शिवसैनिक हे कोकणामध्ये भिडले आणि त्यामधूनच ही तटबंदी कोसळली. मात्र तत्काळ ही तटबंदी NileshRane यांनी पूर्ववत केलेली आहे, बांधलेली आहे. राजकोट किल्ल्याची तटबंदी पूर्ववत करण्यात आलेली आहे. ही तटबंदी ह्या राड्यामुळे कोसळलेली होती. हाय व्होल्टेज ड्रामा आज कोकणामध्ये पाहायला मिळाला. आजी माजी शिवसैनिक एकमेकांसोबत भिडले, ठाकरे समर्थक आणि दुसरीकडे राणे समर्थक एकमेकांसमोर आमने सामने आले आणि यामधूनच हाणामारी झाली, मारामारी झाली आणि त्यामधूनच हा राडा झाला आणि यामध्ये ही तटबंदी कोसळलेली होती. मात्र NileshRane यांनी तत्काळ ही तटबंदी बांधून दिलेली आहे, पूर्ववत केलेली आहे.